व्हेजिटेबल पुलाव म्हणा किंवा भाज्यांचा पुलाव म्हणा, त्यासाठी आपण 1 वाटी कोलम तांदूळ घेतलेले आहेत. कोलम तांदूळ स्टीलच्या पातेल्यात घेऊन आपण 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि 1 ग्लास पाणी टाकून आपण अर्ध्या तासासाठी हे कोलम तांदूळ भिजवून घेणार आहोत. छान असे आपले कोलम तांदूळ भिजतात तोपर्यंत गॅसवर एक स्टीलचे पातेले ठेवून मी त्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकून गरम करायला ठेवलेले आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून 4-5 काळी मिरी, 3-4 चक्री फुलाच्या पाकळ्या, 2 तुकडे दालचिनीचे, 3 विलायची ठेचून टाकलेले आहेत आणि 2 तमालपत्र, अर्धा चमचा साजूक तूप टाकून आपण ह्या पाण्याला उकळी घेणार आहोत. छान अशी आपल्या पाण्याला उकळी आली की त्याच्यामध्ये मसाल्यांचा अर्क उतरला की आपण भिजवलेले तांदूळ टाकून मध्ये आधी एकसारखे हलवत राहायचे, जेणेकरून आपले तांदूळ हे व्यवस्थित असे शिजले गेले पाहिजेत. एक 80% आपण हा भात शिजवून घेणार आहोत. आता आपण ह्या पुलावासाठी कुठल्या कुठल्या भाज्या घेतलेल्या आहेत ते पाहू. त्याच्यामध्ये आपण लांब चिरलेला गाजर, फ्लावर, काजूचे काही तुकडे, घेवड्याची शेंग, फरसबी, लांब चिरलेला टमॅटो, ओला वाटाणा, लांब चिरलेला कांदा, कढीपत्त्याची काही पाने, बटाट्याचे काप आणि आलं लसूण पेस्ट आपण ठेचून घेतलेली आहे. आता गॅसवर आपण कढई ठेवून त्याच्यामध्ये तेल गरम करायला ठेवू. तेल आपले गरम झाले की त्याच्यामध्ये आपण सुरुवातीला फ्लावर फ्राय करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम लोच ठेवून आपण हे सर्व भाज्या फ्राय करणार आहोत, जेणेकरून आपल्या भाज्या ह्या शिजल्याही जातील आणि तळल्याही जातील. छान अशा आपल्या फ्लावर ब्राऊन कलरचा झालेला आहे, आपण तो काढूया. त्याच्यामध्ये आता आपण फरसबी टाकून एकसारखं हलवून आपण ते देखील फ्राय करून घेणार आहोत. आपल्या फरसबी छान अशा तळल्या गेल्या किंवा फ्राय झाल्या तर आपण त्या प्लेटमध्ये काढून घेऊया आणि गाजराचे काप टाकून घेणार आहोत आता आपण तेलात. गाजराचे काप फ्राय होत आहे तोपर्यंत आपला तिकडे तांदूळ शिजला गेलेला आहे. आता आपण तो चाळणीमध्ये काढून घेऊया. आपण ही भाताची निघालेली पेज फेकून न देता आपण ह्याचा शेवट काय वापर करणार आहोत त्यासाठी तुम्ही पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. छान असा आपला 80% हा भात शिजला गेलेला आहे, तो आपण बाजूला ठेवूया. त्यानंतर आपण फ्राय झालेले गाजर काढून ठेवू. त्यामध्येच घेवड्याच्या शेंगा देखील आपण फ्राय करून घेऊ. घेवड्याची शेंग फ्राय झाली की त्याच्यामध्ये आपण काजू टाकूया. काजू हे एकाच मिनिटामध्ये फ्राय होऊन जातात.
काजू आपले फ्राय झाले की आपण तेही प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये बटाट्याचे काप टाकून एकसारखे हलवून बटाट्याचे काप आपण फ्राय करून घेणार आहोत. आपण कांदा, टमॅटो, वाटाणा ह्या 3 गोष्टी फ्राय केलेल्या नाही आहे आणि त्यानंतर आपण सर्व भाज्या फ्राय करून घेतलेल्या आहेत. आता आपण एक पॅन ठेवून त्याच्यामध्ये तेल गरम करायला ठेवूया. तेल गरम झाले की फोडणीसाठी आपण 1 चमचा जिरे, 1 चमचा मोहरी टाकून जिरे मोहरी छान असे तडतडले की त्याच्यामध्ये आपण 3 लाल सुक्या मिरच्या टाकून घेऊया आणि कढीपत्त्याची काही पाने टाकून आपली फोडणी तयार झाली. त्याच्यामध्येच आता आपण लांब चिरलेला कांदा टाकून एक 5 मिनटं आपण कांदा हा शॅलो फ्राय करून घेणार आहोत. सतत एकसारखं हलवत राहून आपण हा कांदा फ्राय करणार आहोत. आपला कांदा एक 5 मिनिटात फ्राय झाला की आपण त्याच्यामध्ये ओला वाटाणा आणि टमॅटोचे काप टाकून त्यामध्येच आलं लसूण पेस्ट 1 चमचा टाकून घेऊया आणि एक 5 मिनटं हलवून आपण ह्याच्यावर वाटाणा, कांदा, टमॅटो छान शिजेपर्यंत आपण एक 5 मिनिटासाठी त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत, जेणेकरून आपला वाटाणा शिजला जाईल. 5 मिनिटानंतर कांदा आणि वाटाणा, टमॅटो खाली लागू नये त्यासाठी एखाद 2 मिनिट हलवून पुन्हा एकदा मी 5 मिनिटासाठी झाकण ठेवणार आहे. छान असे आपले भाज्या वाटाणा कांदा शिजला गेला की त्याच्यामध्ये आता आपण मसाले टाकून घेणार आहोत. मसाल्यांमध्ये मी 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा गोडा मसाला टाकून एक 2 मिनटं हलवून घेणार आहे आणि त्याच्यानंतर आपण शिजवून घेतलेला तांदूळ ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. आता याचमध्ये आपण सर्व फ्राय केलेल्या भाज्या टाकून घेऊ. भाज्यांमध्ये मीठ नसल्यामुळे आपण सुरुवातीला भातामध्ये मीठ टाकलेले आहे, त्याचा अंदाज घेऊनच आता आपण एक पाव चमचा पुन्हा एकदा मीठ टाकत आहोत आणि हे सर्व व्यवस्थित असे मसाले भाताला व भाज्यांना लागले गेले पाहिजे त्यासाठी व्यवस्थित असं हलवून घेऊया. त्यानंतर त्याच्यामध्ये एक अर्धी वाटी पाणी टाकून एक 15 मिनिटासाठी आपण त्याच्यावर झाकण ठेवून आपण भात हा शिजवून घेणार आहोत.
तांदूळ शिजवून घेणार आहोत. 15 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता छान असा वास सुटलेला आहे. छान असला मसाल्यांचा वास येतोय, शिवाय भाज्यांचा देखील. अशा पद्धतीने आपला व्हेज पुलाव तयार झालेला आहे. आता आपण तांदळाच्या पेजचं काय करायचं ते पाहूया. त्यासाठी तांदळाची पेज घेऊन आपण त्याच्यामध्ये चाट मसाला, थोडासा लिंबाचा रस टाकून चमच्याने हलवून घेऊया आणि एका वाटीत किंवा ग्लासात घेऊन छान असं आपलं सूप तयार झालेलं आहे.